एक ब्रेकिंग न्यूज येते. sindhudurg जिल्ह्यामध्ये एक हजार आठशे सात जमीन ईडीकडनं जप्त करण्यात आलेली आहे. पीएमसी बँक गैरव्यवहार प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. जमिनीची अंदाजे किंमत ही दोन कोटी नव्वद लाख असल्याची माहिती समोर येते. तर ईडीकडनं करण्यात आलेली ही मोठी कारवाई, sindhudurg जिल्ह्यामधील एक हजार आठशे सात एकर जमीन ईडीकडनं जप्त करण्यात आली. sindhudurg जिल्ह्यामध्ये ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. एक हजार आठशे सात एकर जमीन ईडीने जप्त केलेली आहे. निखिल चव्हाण आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, ईडीकडनं करण्यात आलेली मोठी जप्तीची कारवाई, काय तपशील समोर येतोय?
नक्कीच पीएमसी बँक घोटाळ्यामध्ये पाहायचं झालं तर वाधवान जे कुटुंबीय आहेत त्यांच्या विरोधात हा संपूर्णपणे खटला दाखल असताना ईडीकडून त्यांची संपूर्णपणे तपासणी आहे ती केली जाते. या प्रकरणात आता अधिकची तपासणी आहे ती पुढे आलेली आहे, ती म्हणजे दोन हजार दहा ते दोन हजार तेराच्या दरम्यान वाधवान यांनी विजयदुर्ग येथील अठराशे सात एकर जमीन आहे ती या ठिकाणी खरेदी केलेली होती, परंतु त्याची किंमत त्रेपन्न कोटी आहे आणि तेव्हा जी को जी रक्कम आहे ती अधिकची दाखवण्यात आलेली होती. जवळपास एकोणनव्वद कोटी एवढी जी रक्कम आहे ती त्या त्यावेळी दाखवण्यात आलेली होती. त्याच अनुषंगाने ही संपूर्णपणे जो म ह्या आर्थिक गैरव्यवहार आहे ते झाल्याचं यामध्ये स्पष्ट होत असल्याचं ईडीकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही जी जमीन आहे ती आता जप्त करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात अधिकचा जो तपास आहे तो ईडीकडून केला जातोय. जवळपास एकोणचाळीस जे शेतकरी आहेत त्यांच्या अकाउंटवरती हे जे पैसे आहेत ते वळते करण्यात आलेले होते, परंतु जास्तीची रक्कम ह्या जमिनीला देण्यात आलेली होती आणि हा संपूर्णपणे जे प्रकरण आहे ते गैरव्यवहार आहे, आर्थिक गैरव्यवहार आहे असं ईडीचं म्हणणं आहे. त्यामुळे ही जी आता जमीन आहे म्हणजे अठराशे सात एकर जमीन ईडीने जप्त केलेली आहे आणि त्याच्यावरती आता ईडीकडून अधिकचा तपास आहे तो सुरू आहे. गुरु.
धन्यवाद निखिल या सविस्तर माहितीसाठी.